केमिकल इंजिनियर आहे आणि मी जॉब केला आणि ज्यावेळी मी इंजिनिअरिंग करत होती तर मला स्वतःला एक साहित्याची आवड होती आणि मी माझ्या आयुष्यातलं जे पहिलं पुस्तक वाचलं आहे ते आहे डॉक्टर APJ Abdul Kalam सरांचं अग्निपंख. आणि त्या पुस्तकातलं जे एक वाक्य होतं जे माझ्या आयुष्यासाठी मी आत्ताही फॉलो करते की small aim is a crime. आणि मी नेहमी की तुम्ही स्वप्न मोठी बघा, जर तुम्ही स्वप्न मोठी बघाल तर तुम्ही प्रयत्न मोठे कराल, जर तुमची स्वप्न छोटी असतील तर तुमचे प्रयत्नही छोटे राहतील. आणि ते पुस्तक माझ्या आयुष्यातलं सर्वात मार्गदर्शक पुस्तक ठरलं. त्यानंतर केमिकल इंजिनिअरिंग केली, त्यावेळीही मला एक माझ्यातला जो वाचक होता, स्पेशली मला मराठी साहित्य वाचायला खूप आवडतं. मला आठवतं की आमचा सेमिस्टर पॅटर्न असतो, माझी एक्झाम होती आणि मला त्यावेळी मलाही मृत्युंजय जे पुस्तक होतं ते मला हार्ड कॉपी नव्हती, मी मोबाईलमध्ये सलग 8 दिवस रोज मी ते पुस्तक वाचून काढलं. मी हेही विसरली की खरं तर माझी एक्झाम आहे. मी दिवसा माझा इंजिनिअरिंगचा अभ्यास करायची आणि रात्री ते पुस्तक वाचायचे. इतकी मला वाचण्याची आवड होती. आणि आताही, आता खरं तर MPSC करते तर आमचं जे वाचन आहे म्हणजे अभ्यासच आवाका इतका मोठा आहे की इतकं वाचता येत नाही, तरी देखील जसं मला वेळ मिळेल तसं मी वाचत असते. आणि मला इथे एक सांगावं असं वाटतं, जे वाचनाचं महत्त्व आहे त्या बाबतीत मी आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आवर्जून सांगावं असं वाटतं की बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर तुम्ही 1 रुपयाची भाकरी घ्या जी तुम्हाला पोट भरायला मदत करेल, आणि दुसऱ्या रुपयाचं तुम्ही पुस्तक घ्या जे तुम्हाला जीवन कसं जगायचं हे सांगेल. आणि ज्ञान मिळवायचे खूप सारे मार्ग आहेत, पण इथे वाचनाला ह्यासाठी महत्त्व देण्यात येतं कारण की वाचन आहे ना हा मेंदूचा व्यायाम आहे. ज्यावेळी आपण वाचतो, एक असतं की आपण बघतो, व्हिज्युअलाइज करतो, तर आपल्या मेंदूवर ताण येत नाही. परंतु ज्यावेळी आपण वाचत असतो तर आपले डोळे आणि आपलं मन हे दोन्ही तिथे इन्व्हॉल्व असतं, तर त्यामुळे आपल्या मेंदूचा विकास होतो. वाचनाने एकाग्रता वाढते. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद यांची एक साधना होती. ते एक उत्कृष्ट वाचकही होते की त्यांच्याबद्दल असं सांगितलं जातं की त्यांनी एक पुस्तक एकदा वाचलं की त्यांना जर पुन्हा विचारलं तर ते कोणत्या पानावर कोणता मजकूर आहे इथपर्यंत सांगायचे, म्हणजे कोणत्या लेवलची ती एकाग्रता होती. ही एकाग्रता तर त्या पुस्तकामधून मिळू शकते. आणि पुस्तक हे चांगले मित्रही आहेत, एक चांगले बोलतात की वाटाड्या आहेत. आणि पुस्तकांच्या बाबतीत एक सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे पुस्तकं कधी झोपत नाहीत. ज्याला आस आहे, ज्याला इच्छा आहे, तो जेव्हा जाईल, रात्री जरी जाईल तरी हे पुस्तकं जिवंत असतात आणि ते तुम्हाला ज्ञान द्यायला तयार असतात. फक्त तुमची इच्छाशक्ती हवी हे वाचण्याची.
आणि दुसरी गोष्ट, पुस्तकांच्या ठाई कुठलाही भेदभाव नसतो. ते कुठल्याही कोणालाही ज्ञान देताना भेदभाव करत नाहीये की कोणी कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे. तुमची इच्छाशक्ती आहे, ते प्रत्येकाला समान ज्ञान देतात. फक्त आपली आकलन क्षमता किती आहे की आपण कसं ते समजून घेतो ह्यावर एक असं. आणि जसं कदम सरांनी खूप उत्कृष्टपणे सांगितलं की काय वाचावे. पहिली जी एक मॅडमनी सांगितलं की तुम्हाला जर काही वाचायचं असेल, जे तुम्हाला आवडते तिथून सुरुवात करा, मग मार्ग मिळत जातो. आणि त्यानंतर ज्यावेळी एखादं चारित्र्य वाचतोय तर आपल्या इथे असेही राष्ट्रभक्त तयार झालेले आहेत ज्यांनी मॅगझिन जो गॅरी मॅगझिन होता, यंग इटली, इटलीची त्यांनी चळवळ सुरू केली होती, त्याच्यातून प्रभावी राष्ट्रभक्त तयार झालेले आहेत. आणि असे वृत्तपत्रही जसे आपल्या भारताची वाचन संस्कृती बघाल, जेव्हा आपला स्वातंत्र्य लढा होता त्यामध्ये वाचनाचा खूप सर्वात मोठा हिस्सा आहे. कारण की जेव्हा आपल्या इथे वृत्तपत्र सुरुवात झाले आणि वृत्तपत्रांथ्रू राष्ट्रभक्ती काय आहे, स्वातंत्र्य काय आहे ह्याचे विचार, केसरी मराठा असेल, पोपटकरांचा भाला असेल, जे क्रांतिकारी होते थोडे विचार, हे असे जे वृत्तपत्र सुरुवात झाली त्याच्यामुळे आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्याला चळवळीला एक हातभार लागलेला आहे. आणि वाचनाचं सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्या जे इतिहासाचे कालखंड आहे, जो एक प्रागैतिहासिक काळ बोलतात, ज्यावेळी माणसाला लेखनकला अवगत नव्हती, तर आपल्याकडे आज आपलं दुर्दैव आहे की आपण त्या काळचा माणूस कसा होता हे आपण नाही समजू शकत, कारण की आपल्याकडे त्यांचं लिखाण अवेलेबल नाही आहे. त्यानंतर आला प्रागैतिहासिक नंतर ऐतिहासिक काळ, पूर्व इतिहास ज्याला बोलतात, तर त्यामध्ये माणसाला, सिंधू संस्कृतीतल्या माणसाला लिखाण कला अवगत झाली आणि त्यांनी पाषाणावर लिहायला सुरुवात केलं. म्हणजे त्यांनाही माहीत होतं की आपली भाषा ही मूर्त आहे, मूर्त म्हणजे ती मिटणार आहे, म्हणजे बोललेले शब्द हे हवेत विरून जातात. जसं अक्षर, अक्षर, क्षर, की त्याचा क्षर म्हणजे क्षय होतो, अ म्हणजे कधीही विनाशी नसणार आहे. तर त्यांनी ते लिहून ठेवलं का, तर आपली जी संस्कृती आहे ती पुढच्या पिढीला समजावी. आता आपलं थोडंसं दुर्दैव आहे की आपल्याला ती भाषा समजत नाही, चित्रलिपी कळत नाही, बट अशोकाच्या कालखंडापासूनची जी भाषा आहे त्याच्या शिलालेखाचं वाचन करण्यात आल्यावर आपल्याला तो आपला काळ समजला की आपली किती प्रगल्भ आपली संस्कृती होती. तर अक्षरं हे कधीही विरत नाहीत, म्हणजे वाचन लिखाण केलं असेल तर ती पिढ्यानपिढ्या राहतात, व्यक्ती जातात पण त्यांचे विचार हे कायमस्वरूपी ह्या वाचनाच्या ह्याच्यात म्हणजे पुस्तकारूपी महासागरात तसेच राहतात. आणि मला इथे सांगायला खूप आनंद वाटतो की आपल्या नालासोपारासारख्या शहरामध्ये एक इतकी उत्कृष्ट वाचनालय आहे. आणि मी खरंच सर्वांना खूप आवर्जून माझं हे की तुम्ही पण तुमच्या विद्यार्थ्यांना सांगा, भले ते अभ्यासिकेत नसतील पण त्यांनी वाचनालयाचं ॲडमिशन घ्यावं आणि या पुस्तकांचा लाभ घ्यावा. ते खरंच तुमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी मार्गदर्शक ठरतील. Thank you.